खुर्चीवरून पडलो नाही, खुर्चीवरून नाही, घरात चालता चालता अडखळलं आणि पडलो, खुबा मोडला, हात मोडला, नवीन बसवायला लागला. 4 महिने हॉस्पिटलमध्ये राहिलो, 1-2 महिने घरी राहायला लागलं. आणि या 6 महिन्यामध्ये जो जनसंपर्क होता तो जनसंपर्क कमी झाला किंवा झालाच नाही. आणि त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला भाग घेता आला नाही. पण माझ्या मनामध्ये हॉस्पिटलमध्ये सुद्धा तळमळ हीच होती की आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून आला पाहिजे. मी कार्यकर्त्यांना फोनवर सांगत होतो. पण काय घडलं ते तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि मग त्याच्यामुळे थोडासा कमजोरपणा आला, थोडा विकनेस आला. त्याच्यातला विकनेस भरून काढायला चांगला 10-12 महिने लागतात. मग एकच चर्चा सुरू झाली तालुक्यात आणि राज्यात की दिलीप वळसे पाटील आजारी आहे. आजारी म्हणजे मला काय कॅन्सर बिन्सर काय काय झालेलं नाही. आजारी फक्त पायाचा आजार आहे आणि तो म्हणजे कुठलाही दुर्धर आजार मला नाही, म्हणजे तुमच्याही सगळ्यांच्या माहितीसाठी. त्यामुळे मी आजारी आहे आता हे मनातलं काढून टाका. थोडासा वेळ कमी झाला असेल कामाचा, थोडासा वेळ कमी पडत असेल काम करता, परंतु जे करायचं आहे ते करायचंच आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आजारपणाच्या बरोबर या आरक्षणाच्या प्रश्नाच्या संदर्भात सगळ्या महाराष्ट्रामध्ये गटतट झाले. आपण भारतीय जनता पक्षाच्या बरोबर गेल्यामुळं मुस्लिम समाजाने मतदान करायचं नाही असं ठरवलं, कारण त्यांचा तो फतवा येतो तिकडून आणि मुस्लिम समाजाने मतदान करायचं नाही असं.